कागदपत्रांची तपासणी ही महत्त्वाची आहे. त्यामध्ये त्या जमिनीचं टायटल क्लिअर आहे का, त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा आहे का हे तपासलं पाहिजे. त्याचबरोबर त्या जमिनीचा कोणता दिवाणी न्यायालयामध्ये खटला चालू आहे का ह्या गोष्टी पाहायला पाहिजेत. तसंच त्या जमिनीचा सातबारा उतारा, फेरफार, वारस नोंदी या गोष्टी तपासल्या पाहिजे. तसंच किमान 30 वर्षांचा तरी टायटल सर्च रिपोर्ट वकिलांमार्फतच करून घेतला पाहिजे. तसंच जमीन खरेदी करण्यापूर्वी जी जमीन तुम्ही खरेदी करणार आहात त्या जागेवरती जाऊन त्याची सीमारेषा म्हणजे चतुर्सीमा बरोबर आहेत का या गोष्टी तपासल्या पाहिजे. सातबारा हा फक्त माहिती दाखवतो, जसं की कोणत्या नावावरती किंवा कोणाच्या नावावरती जमीन आहे, त्या जमिनीवरती कोणतं पीक आहे किंवा त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा आहे का, किंवा त्या जमिनीवरती कोणत्या दिवाणी न्यायालयात खटला चालू आहे का, ह्या गोष्टी सातबाऱ्यावरती असतात. परंतु ज्याच्याकडे नोंदणीकृत खरेदी खत आहे तोच खरा मालक असतो. आता रिसेंटलीच आमच्याकडे एक केस झालेली आहे की आज एखाद दिवशी त्या माणसाने 2 वेळा ती जमीन विकलेली आहे. त्याचं रिझन हे फक्त की सातबारावरती अजून त्याचंच नाव होतं, की सातबारावरती नाव लगेच काही चेंज होत नाही. त्याचा फायदा घेऊन त्यांनी ती जमीन एकाच दिवशी 2 वेगवेगळ्या लोकांना विकली. वर्ग 1 जमीन म्हणजे जी की शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन असते, जी तो विकू शकतो किंवा गहाण ठेवू शकतो. आणि वर्ग 2ची जमीन ही सरकारने काही अटी आणि शर्तींवरती त्या शेतकऱ्याला ती जमीन दिलेली असते. पण जर ती जमीन विकायची असेल तर त्याला त्या जिल्हाधिकाऱ्याची किंवा सरकारची परवानगी घ्यावी लागते. आणि NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल लँड. शेतजमिनीवरती तुम्ही थेट बांधकाम नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला कृषिक जमिनीचं रूपांतर अकृषिकमध्ये करून बांधकामासाठी परवानगी घ्यावी लागते. टायटल क्लिअर म्हणजे मालकी हक्क निर्विवाद असणे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की जमीन कोणाच्या नावावर आहे यावरती वाद नसतो किंवा वारसांमध्ये भांडण नसतं, किंवा त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा नसतो, एखाद्या दिवाणी न्यायालयामध्ये खटला नसतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पुढे जाऊन कोणीही भविष्यात ती माझी जमीन आहे असं म्हणणार नाही याची खात्री म्हणजे टायटल क्लिअर. जेव्हा मूळ मालकाचा मृत्यू होतो तेव्हा जे तुमचे कायदेशीर वारस आहेत त्यांच्या नोंदी सातबाऱ्यावरती केल्या जातात. पण जर वाटप करायचं असेल तर तहसीलदारामार्फत मोजणी करून हिस्से पाडले जातात. काही वेळा भावंडांमध्ये आपापसात करार होऊन वाटपत्र तयार केलं जातं. पण एखाद्या भावाला हिस्सा मान्य नसतो किंवा वाद असतो तेव्हा दिवाणी न्यायालयात त्याने तो दावा दाखल करायचा आणि कोर्टाकडून डिग्री पास करून घ्यायची.
कुलमुखत्यार म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी. जेव्हा एखाद्या व्यक्तीला प्रतिनिधी करून त्या जमिनीचा व्यवहार करण्याचा अधिकार दिला जातो त्याला कुलमुखत्यार पत्र असे म्हणतात. परंतु त्या दस्तान्वये तो मालक नाही बनू शकत.
ओके. नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. आता पहिल्यासारखे लोक इम्पल्सिव्ह डिसिजन घेऊन काही गुन्हेगारीच्या नादाला लागत नाहीत, पण सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून विचार करून मात्र लोकांना फसवण्याचे धंदे मात्र फार मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. म्हणजे हे मोठ्या प्रमाणात कशामध्ये होतात की जमीन खरेदी किंवा घर खरेदी असेल, फ्लॅट खरेदी असेल, कारण सध्या लोकांची आर्थिक परिस्थिती ही चांगली बळकट झालेली आहे. कारण बदलता काळ आहे, लोकांच्या ऑपॉर्च्युनिटीज वाढलेल्या आहेत, त्यामुळं लोकांची आर्थिक स्थिती सुधारत आहे आणि लोक खरेदी करत आहेत, ट्रेडिंग करत आहेत. पण यामध्ये भरपूर वेळा फसवणूक होते. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत Adv. Pratima Bharne मॅडम. तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅडम विचारमंथनवर. तर सध्या आपण बघतोय की लोकांना जमीन खरेदी करताना किंवा जमीन विकताना फार प्रॉब्लेम येतात, का तर फसवणूक असते किंवा डॉक्युमेंट क्लिअर नसतात. नक्की सामान्य व्यक्तीने जमीन विकताना किंवा जमीन विकत घेताना नक्की काय काळजी घेणं गरजेचं आहे?
सामान्य नागरिकाच्या आयुष्यातली जमीन खरेदी करणं ही खूप मोठी गुंतवणूक असते, त्यामुळे काळजी घेणं हे तर खूप गरजेचं आहे.
नक्कीच.
त्यासाठी सर्वात प्रथम कागदपत्रांची तपासणी ही महत्त्वाची आहे. त्यामध्ये त्या जमिनीचं टायटल क्लिअर आहे का, त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा आहे का हे तपासलं पाहिजे. त्याचबरोबर त्या जमिनीचा कोणता दिवाणी न्यायालयामध्ये खटला चालू आहे का ह्या गोष्टी पाहायला पाहिजे. तसंच त्या जमिनीचा सातबारा उतारा, फेरफार, वारस नोंदी या गोष्टी तपासल्या पाहिजे. तसेच किमान 30 वर्षांचा तरी टायटल सर्च रिपोर्ट वकिलांमार्फतच करून घेतला पाहिजे. तसंच जमीन खरेदी करण्यापूर्वी जी जमीन तुम्ही खरेदी करणार आहात त्या जागेवरती जाऊन त्याची सीमारेषा म्हणजे चतुर्सीमा बरोबर आहेत का या गोष्टी तपासल्या पाहिजे. तसंच जमीन खरेदी करण्यापूर्वी किमान 15 दिवस आधी तरी तुम्ही पब्लिक नोटीस देणं गरजेचे आहे. त्याचबरोबर जमीन खरेदी करताना प्रत्यक्ष जागेवरती जाऊन त्या जमीन मोजून त्याची चतुर्सीमा बरोबर आहे का हे निश्चित करून दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन नोंदणीकृत खरेदी खत हे वकिलांमार्फतच नोंदवून घेतलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. आता जुन्या काळात म्हणायचे की लोक की सातबारा बघितला म्हणजे सातबाऱ्यात नाव आहे म्हणजे ओके सगळं, असं विचार करायचे. नक्की सातबारा किती नक्की लीगल प्रूफ आहे की ही जमीन या या मालकाची आहे आणि ते विश्वास ठेवून लोकांनी व्यवहार करावा का नुसतं सातबाराच्या भरोश्यावर?
नाही, सातबारा हा फक्त माहिती दाखवतो. जसं की कोणत्या नावावरती किंवा कोणाच्या नावावरती जमीन आहे, त्या जमिनीवरती कोणतं पीक आहे किंवा त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा आहे का, किंवा त्या जमिनीवरती कोणत्या दिवाणी न्यायालयात खटला चालू आहे का, ह्या गोष्टी सातबाऱ्यावरती असतात. परंतु ज्याच्याकडे नोंदणीकृत खरेदी खत आहे तोच खरा मालक असतो.
ओके.
उदाहरणार्थ आता तुमच्याकडे किंवा माझ्याकडे एखादं खरेदी खत आहे, परंतु अजून सातबारा अपडेट झालेला नाही, पण खरा मालक हे आपणच असतो.
ओके.
म्हणून सातबाऱ्यावरती विश्वास ठेवून खरेदी करणं हे कधीही धोकादायक ठरू शकतं.
ओके. आत्तापर्यंत असं एखादं उदाहरण आलेलं आहे का ज्यामध्ये लोकांनी सातबाराच्या भरोश्यावर किंवा अशा प्रकारची एखाद्याला फसवलं आहे?
हा, अशी बरीच उदाहरणं आहेत. म्हणजे डेली हे अशी उदाहरणं घडण्याची संख्या खूप आहे. म्हणजे आत्ता सामान्य नागरिकांना ह्या गोष्टी माहिती नसतात की बाबा सातबारा अजून अपडेट झालेला नसेल किंवा काय, हे समोरच्याला माहिती नसतं. त्यामुळं एखादा त्या व्यक्ती त्याचा फायदा घेतं. आता रिसेंटलीच आमच्याकडे एक केस झालेली आहे की आज एखाद दिवशी त्या माणसाने 2 वेळा ती जमीन विकलेली आहे.
ओके.
त्याचं रिझन हे फक्त की सातबारावरती अजून त्याचंच नाव होतं, की सातबारावरती नाव लगेच काही चेंज होत नाही. त्याचा फायदा घेऊन त्यांनी ती जमीन एकाच दिवशी 2 वेगवेगळ्या लोकांना विकली.
ओके. अशा प्रकारच्या पण घटना घडतात सध्याच्या काळात पण.
हो, बऱ्याच घडतात. हो.
ओके. वर्ग 1 जमीन, वर्ग 2 जमीन, NA जमीन, आर झोन ह्या नक्की काय कन्सेप्ट आहेत?
वर्ग एक जमीन म्हणजे जी की शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन असते, जी तो विकू शकतो किंवा गहाण ठेवू शकतो.
ओके.
आणि वर्ग 2ची जमीन ही सरकारने काही अटी आणि शर्तींवरती त्या शेतकऱ्याला ती जमीन दिलेली असते.
ओके.
पण जर ती जमीन विकायची असेल तर त्याला त्या जिल्हाधिकाऱ्याची किंवा सरकारची परवानगी घ्यावी लागते.
ओके.
आणि NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल लँड. शेतजमिनीवरती तुम्ही थेट बांधकाम नाही करू शकत.
नक्कीच.
त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला कृषिक जमिनीचं रूपांतर अकृषिकमध्ये करून बांधकामासाठी परवानगी घ्यावी लागते.
आर झोन नक्की काय बरं असतं?
आर झोन म्हणजे येलो झोन, जिथं तुम्ही रेसिडेन्शियल किंवा बांधकाम करू शकता.
ओके. म्हणजे फक्त रहिवाशांसाठी राहण्यासाठी फक्त असते का ते?
हां,
तर त्यासोबत एक ग्रीन झोन असतो. ग्रीन झोन म्हणजे नक्की काय?
जिथं फक्त शेतीच केली जाते त्याला ग्रीन झोन म्हणतात.
ओके. जमीन खरेदी करताना तुम्ही मगाशी एक मुद्दा सांगितला की टायटल क्लिअर क्लिअर असायला हवं. टायटल क्लिअर म्हणजे सामान्य भाषेत त्याला आपण काय म्हणू शकतो?
टायटल क्लिअर म्हणजे मालकी हक्क निर्विवाद असणे.
हम्म, हम्म.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की जमीन कोणाच्या नावावर आहे यावरती वाद नसतो किंवा वारसांमध्ये भांडण नसतं किंवा त्या जमिनीवरती सेम त्या जमिनीवरती कोणत्या बँकेचं कर्ज किंवा बोजा नसतो, एखादा दिवाणी न्यायालयामध्ये खटला नसतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पुढे जाऊन कोणीही भविष्यात ती माझी जमीन आहे असं म्हणणार नाही याची खात्री म्हणजे टायटल क्लिअर.
ओके. आता एक सगळ्यात महत्त्वाचा जो आणि जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे सध्या सगळ्याच लोकांना फेस करावा लागतो की वारसांमध्ये वाटप करताना नक्की काय लीगल प्रोसिजर असते?
जेव्हा मूळ मालकाचा मृत्यू होतो तेव्हा जे तुमचे कायदेशीर वारस आहेत त्यांच्या नोंदी सातबाऱ्यावरती केल्या जातात. पण जर वाटप करायचं असेल तर तहसीलदारामार्फत मोजणी करून हिस्से पाडले जातात. काही वेळा भावंडांमध्ये आपापसात करार होऊन वाटपत्र तयार केलं जातं. पण एखाद्या भावाला हिस्सा मान्य नसतो किंवा वाद असतो तेव्हा दिवाणी न्यायालयात त्याने तो दावा दाखल करायचा आणि कोर्टाकडून डिक्री पास करून घ्यायची.
ओके. बिनखर्च पत्र किंवा करारनामा असेल किंवा खरेदी खत असेल किंवा कुलमुखत्यार असेल, हे नक्की काय काय वेगळे आहेत? नक्की फरक काय?
बिनखर्चपत्र म्हणजे जो कायदेशीर दस्तावेज नसतो, त्यामध्ये जो करार जातो, करार केला जातो, त्याच्या खर्चाच्या नोंदी त्यामध्ये केलेल्या जातात. त्या उपर जर तुम्ही बक्षीसपत्र विचाराल तर कोणताही मोबदला न घेता एखादी प्रॉपर्टी हस्तांतरित करणे किंवा एखादी जमीन हस्तांतरण करणे त्याला तुम्ही बक्षीसपत्र म्हणू शकता, जो की रजिस्टर असतो.
ओके. ओके.
आणि करारनामा जर घ्याल तर दोन किंवा अनेक व्यक्तींच्या संमतीने जो लेखी दस्त तयार केला जातो त्याला तुम्ही करारनामा असं म्हणू शकता.
करारनामे. ओके. आणि खरेदी खत?
आणि खरेदी खत म्हणजे नोंदणीकृत दस्त, जी मूळ मालक आहे त्याच्याकडे ती खरेदी खताने अन्वये मालकी जाते.
ओके. आणि शेवटचं जे कुलमुखत्यार म्हणजे नक्की काय?
कुलमुखत्यार म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी. जेव्हा एखाद्या व्यक्तीला प्रतिनिधी करून त्या जमिनीचा व्यवहार करण्याचा अधिकार दिला जातो त्याला कुलमुखत्यार पत्र असे म्हणतात. परंतु त्या दस्तान्वये तो मालक नाही बनू शकत,
ओके. म्हणजे कुलमुखत्यार आहे पण फक्त मालकी नाही जात, फक्त अधिकार जातो.
फक्त अधिकार दिला जातो. समजा काही मी आहे समजा किंवा एखादा व्यक्ती आहे आणि तो बाहेरगावी राहतोय, त्याची जमीन तिथं आहे आणि तो येऊ शकत नाही, तर एखाद्या व्यक्तीला तो प्रतिनिधित्व देतो किंवा त्या दस्तामध्ये नमूद केलेलं असतं किंवा तू बाबा ह्याचा व्यवहार बघू शकतो किंवा समोरच्याला विकू शकतो, पण त्या दस्तामध्ये नमूद पाहिजे.
ओके. शेत जमीन जी असते त्यामध्ये आपण काही घर बांधू शकत नाही. मग शेत जमीन नॉन ॲग्रिकल्चरल लँड बनवण्यासाठी किंवा NA बनवण्यासाठी नक्की काय प्रक्रिया असते?
शेतजमिनीचा वापर थेट बांधकामासाठी करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला जिल्हा अधिकाऱ्याला किंवा तहसीलदाराला एक अर्ज करून परवानगी घ्यावी लागते. त्याच्यासोबत तुम्हाला त्या जमिनीचा नकाशा किंवा काही गव्हर्नमेंटची फी असेल किंवा कागदपत्र असतील, काही प्रमाणपत्र असतील, ते जोडावे लागतात आणि ते तपासूनच किंवा त्याचा तपास झाल्यानंतर रूपांतरण आदेश पारित केला जातो. त्यानंतरच तुम्ही त्या जमिनीवरती बांधकाम करू शकता.
नक्की काय काय नियम असतात बरं? मला वाटतं, मला जेवढं म्हणजे कळतं तेवढं काहीतरी 30 फुटी रोड असावा लागतो, काहीतरी अजून जागा सोडावं लागते, असं काही नियम असतात का? नक्की काय काय नियम असतात?
ती NA प्रॉपर्टीला ॲम्युनिटी स्पेस वगैरे ते सोडावं लागतं.
ओके.
तुम्हाला ओपन स्पेस, ॲम्युनिटी स्पेस ह्या गोष्टी सोडूनच NA property करता येते.
ओके. समजा एखाद्या जमिनीवर अनेक दावे असतील. पहिल्या काळात असायचं की बाबा सामायिक जमीन आहे, सामायिक जमीन आहे, तशा प्रकारचे नक्की मॅटर्स कशा प्रकारे सॉल्व्ह केले जाऊ शकतात?
समजा काही वारसांमध्ये भांडण असतात किंवा दोन वेगवेगळ्या लोकांनी खरेदी केलेली असते, तेव्हा महसूल खातं त्याची चौकशी करतं. परंतु जर वाद मोठा असेल तर तो वाद थेट दिवाणी न्यायालयात जातो आणि दिवाणी न्यायालय काही गोष्टींचा तपास करून निकाल देतं किंवा हुकुमनामा पास करतं.
ओके. बोगस कागदपत्रापासून बचाव करण्यासाठी नक्की काय काय करायला पाहिजे? कारण आपण बघतो, चेक करतो सगळं, सातबारा आहे वगैरे, पण कधी ते बोगस असू शकतो.
हं, हं. हं.
तशा परिस्थितीमध्ये नक्की काय करावं सामान्य लोकांनी?
पहिल्यांदा रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट घेतलं पाहिजे. किमान 30 वर्षांचा तरी टायटल सर्च रिपोर्ट घेणं गरजेचं आहे आणि वकिलांमार्फतच कागदपत्रांची तपासणी करणं गरजेचं आहे. फक्त एजंटवरती विश्वास ठेवून जर तुम्ही खरेदी कराल तर फसले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या स्टेप्स फॉलो करूनच तुम्ही बोगस कागदपत्रांपासून बचाव करू शकता.
ओके. खरेदी खत करताना आपण बहुधा बघतो की स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, टॅक्सेस भरावे लागतात. समजा 10 एकर जमीन असेल तर त्याची जी की सरकारी नियमानुसार जेवढं काय व्हॅल्युएशन होत असेल त्याच्यावर त्याला स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. ते वाचवण्यासाठी बहुधा लोक खरेदी खत, प्रॉपर खरेदी खत करण्याऐवजी फक्त नोटरी करतात किंवा करारनामा करतात.
हं.
हे लॉंग टर्मला किती प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतं?
करारनामावरती विश्वास ठेवून जर खरेदी खत कराल तुम्ही तर तो खूप मोठा धोका होऊ शकतो.
ओके.
कारण की करारनामा हा फक्त मालकी हक्क देतं, तुम्ही मालक नाही बनू शकत करारनामान्वये. जर समजा मूळ मालक किंवा त्याचे वारस जर कोर्टात गेले तर तुमच्याकडे तुमची स्वतःची मालकी सिद्ध करण्यासाठी कोणताही नोंदणीकृत एखादा दस्त नसतो. त्यामुळे कधीही नोंदणीकृत दस्तान्वयेच खरेदी खत केलं पाहिजे.
तुम्ही आतापर्यंत एवढी वर्ष झालं प्रॅक्टिस करताय, असे काही अजब गजब किस्से आहेत की लोकांनी एकमेकाला दुसऱ्याला जाणून बुजून फसवलं किंवा अशा प्रकारचे काही इन्सिडेंट?
एक रिसेंटली केस होती की 2001मध्ये दोघांचा अदलाबदल दस्त झाला आणि 2002मध्ये तो माणूस एक्सपायर झाला.
ओके.
परंतु त्या सातबाऱ्यावरचं नाव त्याचं तसंच झालं. अदलाबदल दस्तान्वये त्याचं नाव काही कमी झालं नाही.
ओके.
त्याचं त्या जागेवरती त्याचं नाव तसंच कंटिन्यू पुढं राहिलं. मग त्या माणसाने काय केलं, 2011मध्ये ती जमीन तिसऱ्या एका व्यक्तीला विकली
ओके.
2011मध्ये. आणि आता 2024मध्ये ज्या माणसाला जमीन विकली आता त्याही माणसाने समोर एका तिसऱ्या व्यक्तीला ती जमीन 2024मध्ये विकून टाकली.
ओके.
आता त्यातला जो ज्याच्या अदलाबदल दस्तावेज ज्याचं नाव कमी नाही झालेलं, त्याचे वारस आता कोर्टामध्ये आलेत की आमची जी जमीन होती त्याच्यावरचं नाव कमी न झाल्यामुळे त्याचा हा फायदा घेऊन त्यांनी तिसऱ्या एका व्यक्तीला ती जमीन विकून टाकलेली आहे.
हं. अरे, अशा प्रकारे पण किस्से होतात.
हो.
असे अजून काही किस्से आहेत का?
एक फलटणमधली प्रॉपर्टी होती आणि त्या टायमिंगला म्हणजे 2000 जुना किस्सा आहे, 2095चा किस्सा आहे हा, 1995चा.
हं. 1995.
त्यामध्ये त्यांच्या वडिलांनी जमीन विकली आणि 2000च्या आसपास ते वडील एक्सपायर झाले.
हं. हं.
आणि वडील एक्सपायर म्हणजे ती प्रॉपर्टी नावावरती झाली वगैरे सगळं, पण त्या टायमिंगला लीगल हेअर्स होते, म्हणजे जे तुमचे कायदेशीर वारस होते त्यांची परवानगी त्याच्यामध्ये, ते जुन्या काळामध्ये ते काही लोक नाही एवढं लक्ष द्यायचे की बाबा आपले कायदेशीर वारस आहे त्यांचीही परवानगी घ्यावी लागते.
हं. हं.
तर सेम त्या लोकांनी 2005मध्ये दावा दाखल केला की आमच्या वडिलांनी ती जमीन विकलेलीच नाही आहे, आमच्या परमिशनशिवाय ती जमीन विकली गेलेली आहे.
ओके. हं, हं, हं.
अशा पद्धतीने किस्से घडू शकतात. तर त्या टायमिंगला ती जमीन माघारी द्यावी लागते काही काही टायमिंगला, असंही होतं.
हं, हं. ओके. तुमच्या अनुभवानुसार जमिनीशी संबंधित सर्वसामान्य सर्वात जास्त कोणत्या चुका होतात की ज्यामुळे लोकांना परत कोर्टाच्या येरझाऱ्या घालायला लागतात? आणि शेवटचा क्वेश्चन की तुम्ही एक लीगल सल्ला आमच्या प्रेक्षकांना काय द्याल?
सातबाऱ्यावरती विश्वास ठेवून जमीन खरेदी करणं हे सर्वात मोठं धोकादायक आहे.
ओके. हं, हं, हं.
कारण की लोकांना काय वाटतं की सातबारा व्यवस्थित आहे तर सगळं काही ठीक आहे, पण असं नसतं.
हं, हं, हं. ओके.
त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्याकडे नोंदणीकृत खरेदी दस्ता हवा, टायटल क्लिअर रिपोर्ट हवा आणि वकिलांच्या सल्ल्यानेच तुम्ही कागदपत्रांची तपासणी करून घ्यायला हवी.
हं, हं, हं. ओके. हं. ओके.
ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच भविष्यात मोठी अडचण टळू शकते. कारण एकदा जर माणूस त्यामध्ये अडकला त्यामधून बाहेर पडणं हे खूप मोठी अडचणीचा विषय ठरू शकतो.
हं. ओके. नक्कीच मॅडम, आज आपण भरपूर साऱ्या मुद्द्यांवर चर्चा केली. त्यामध्ये जमिनीच्या रिलेटेड नक्की कशा कशा प्रकारचे स्कॅम होतात, नक्की जमिनीचे प्रकार काय काय असतात किंवा प्रॉपर्टीचे प्रकार काय काय असतात, मग ते वर्ग 1 असेल, 2 असेल, आर झोन असेल किंवा NA असेल, या सर्व प्रकारच्या <clears throat> मुद्द्यांवर आज आपण चर्चा केली. तुम्ही पण आम्हाला आज तुमचा मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी विचारमंथनकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.